शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांच्या वाढदिवसानिमित्त स्त्री रोग बाल रुग्णालयामध्ये फळवाटप. मनपा इमारत, विष्णूभाऊ पाचफुले यांचा फोटो आणि भावी महापौर असा उल्लेख असलेल्या केकने सर्वांचे वेधले लक्ष. शिवसेना शिंदे गटाचे जालना शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. या अनुषंगाने शिवसेना शिंदे गटाचे शहर उपप्रमुख शेख नजीरभाई यांच्या वतीने जालना शहरातील गांधी चमन येथील स्त्री बाल रुग्णालय येथे रुग्णांना फळवाटप करून विष्णू पाचफुले यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. तत्पूर्वी रुग्णालयाबाहेर फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करत विष्णू पाचफुले यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी माध्यमांशी संवाद साधत असताना विष्णू पाचफुले म्हणाले की, राजकारण करत असताना समाजकारणाला प्राधान्य द्यायचे असे मार्गदर्शन आमदार अर्जुनराव खोतकर यांनी आम्हाला नेहमीच केलेले आहे. त्यामुळे या प्रसंगी सामाजिक उपक्रम राबवून आज आपला वाढदिवस शेख नजीरभाई मित्रमंडळ यांच्या वतीने साजरा करण्यात येत आहे. यावेळी शेख नजीरभाई मित्रमंडळाचे पदाधिकारी, सदस्य तसेच शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. दरम्यान शहरामध्ये विविध ठिकाणी सामाजिक उपक्रम राबविल्यानंतर रात्री विष्णू पाचफुले यांच्या फार्म हाऊसवर पदाधिकाऱ्यांनी केक कापून वाढदिवस साजरा केला. यावेळी शेख नजीरभाई मित्रमंडळाच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला. शेख नजीर यांनी आणलेल्या वाढदिवसाच्या केकवर महानगरपालिकेचा फोटो एकीकडे तर दुसरीकडे विष्णूभाऊ पाचफुले यांचा फोटो लावून भावी महापौर असा उल्लेख केकवर करण्यात आल्याने सर्वांचे लक्ष केकवर आकर्षित झाले होते. त्यानंतर सर्वत्र या केकची चर्चा दिसून आली. यावेळी नईम वस्ताद, जफर खान, जावेद भाई, बिलाल सौदागर, शेख बशीर, असलम बेग, अकबर शहा, नईम भाई, विष्णू हिवाळे, संतोष जाधव, शेख पम्मू, कलीम भाई, युनुस भाई, जाकीर भाई, कलीम एम डी, शेख सोहेल, शहबाज भाई, हनीफ भाई, शेख बब्बू, गोविंदा यांच्यासह नजीरभाई मित्रमंडळाचे पदाधिकारी व सदस्य तसेच शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
माझ्या वाढदिवसानिमित्त आमचे मित्र नजीरभाई व त्यांचे सर्व मित्र परिवार यांच्या वतीने आज सामान्य रुग्णालयामध्ये सर्व रुग्णांना फळ वाटप करण्यात आलेले आहे. आणि आमचे नेते अर्जुनरावजी खोतकर साहेब यांनी आम्हाला शिकवण दिलेली आहे राजकारण राजकारण करत असताना की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. त्या माध्यमातून ही आज एक छो- छोटीशी समाजसेवा झाली. त्यासाठी मी नजीर भाई, त्यांचे आमचे अं, त्यांचे सर्व मित्र परिवाराचे खूप खूप अं, आभार मानतो आणि माझ्या वाढदिवसानिमित्त केल्याबद्दल त्यांचे धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.